लाइफलाइन क्लिनिकल लॅबोरेटरी अत्याधुनिक मशिनरीयुक्त कम्प्युटराइज व मान्यता प्राप्त लॅबोरेटरी अल्प रक्त लघवी थुंकी व सर्व प्रकारच्या तपासणीचे विश्वसनीय केंद्र आमचा पत्ता गोकुळ नगरी रोड डॉक्टर जपे हॉस्पिटल शेजारी तालुका कोपरगाव संपर्क क्रमांक ऐंशी शून्य सात ऐंशी शहात्तर अठ्ठावन्न व ब्याऐंशी पंच्याहत्तर अडोतीस शहाऐंशी अठ्ठेचाळीस संत महंतांची उपस्थिती सनई चौघडांचा मंगलध्वनी साथीला सुमधूर गाणी फुलांच्या लग्न मंडप वरबधूंचे मामा फटाक्यांची आतिषबाजी रथातून मंडपाच्या दारी येणारे नवरदेव त्यांच्या मिरवणुकीत मनसोक्त नाचणारे तरुण तरुणी महिला व पुरुष आकर्षक फुलांची सजावट बालगोपालांची लग्न मंडपातील धावपळ ड्रोन कॅमेऱ्यातून टिपले जाणारे अनमोल क्षण कन्यादान आणि नववधूला सोन्याचे मणिमंगळ सूत्र देऊन त्यांचे आयुष्य उत्कर्षाने आणि समृद्धीने फुलावे यासाठी पालकत्व पत्कारून तुळशीला पाणी घालणाऱ्या माजी आमदार सौ स्नेहलता कोल्हे आणि लग्नाची हाऊस मौस करण्यात कुठेच उणीव भासू न देणारे संजीवनी व प्रतिष्ठानचे अध्यक्ष विवेक कोल्हे यांची साथ त्यामुळे कोपरगावात शिवधर्मीय सामुदायिक विवाह सोहळा अठरा जोडप्यांना विवाहबद्ध होताना अनेकांच्या डोळ्यात तरळत होते सहकार महर्षी माजी मंत्री स्वर्गवासी यांच्या प्रेरणेने संजीवनी उद्योग समूहाचे अध्यक्ष बिपिन दादा यांच्या मार्गदर्शनाखाली व सहकार महर्षी शंकरराव कोल्हे सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन विवेक कोल्हे यांच्या संकल्पनेतून संजीवनी व प्रतिष्ठान आयोजित सर्वधर्मीय सामुदायिक विवाह सोहळा दोन हजार चोवीस कोपरगाव शहरातील तहसील कार्यालय मैदान येथे अत्यंत उत्साहात मंगलमय वातावरणात व वा पंचक्रोशीतील साधू संत महंत विविध क्षेत्रातील मान्यवरांच्या शुभ आशीर्वादाने संपन्न झाला आहे या प्रसंगी महंत काशिकानंद महाराज महंत कैलासगिरी नंद महाराज महानुभाव पंथाचे अनंत महाराज भंतेजी मदन कश्यप महंत विकासगिरी महाराज महंत रागवेश्वरानंदगिरीजी महाराज मेथ डिस्ट चर्च चे फादर भोसले हबप चांदगुडे महाराज हबप मोरे महाराज मौलाना हाफिज बशीर मौलाना आसिफ मौलाना नसीर हाजी रियाज सर खासदार सदाशिव लोखंडे माजी खासदार भाऊसाहेब वागचौरे दत्तू नाना कोल्हे संजीवनी एज्युकेशन मॅनेजिंग ट्रस्टी अमित कोल्हे प्रणव दादा पवार ईशान कोल्हे सौ मनाली कोल्हे सौ रेणुका कोल्हे सौ श्रद्धा कोल्हे पराग संदन आदी सह आध्यात्मिक सामाजिक राजकीय उद्योग अशा विविध क्षेत्रातील मान्यवर नागरिक व संजीवनी युवा प्रतिष्ठानचे से युवा सेवक मोठ्या संख्येने उपस्थित होते की विवेक भाई जरी विचार मांडला पण त्यांनी तो झेलला आणि आणि गेल्या नऊ दहा वर्षापासून संजीवनी युवा प्रतिष्ठान हे करत आहे आणि म्हणून यासाठी विशेषतः आशीर्वाद लागतात राखतात या मोठ्या कार्यासाठी ते संत आणि महंतांचे आणि म्हणून आम्हाला आमच्या कोले परिवाराला कायमच संत महंतांचा आशीर्वाद स्वर्गीय कोल्हासाहेबांपासून लाभलेला आहे मी आज प्रथम व्यासपीठावरील सर्व संत गणांना होते स्वर्गीय साहेबांना अभिवादन करते की त्यांनी आमच्या परिवारावर हा संस्कार दिलेला आहे की समाजकारण ऐंशी टक्के राज आणि राजकारण वीस टक्के आणि म्हणून सर्व सर्व धर्मीय सर्व जाती धर्मांना समाजाला सोबत घेऊन जे काही आपल्याला चांगल्या समाजाच्या हिताचं पुण्याचं कर्म काय करता येईल तेवढं करत राहावं हा एक विचार साहेबांनी आमच्या समोर ठेवला आणि म्हणून कधीही आमच्या परिवाराकडून कुठल्याही पद्धतीचं एक जातीभेद समाजभेद असं कुठल्याही काही गोष्टी आमच्या परिवाराकडून घडत नाही कारण मानवता धर्म माणूस मी साहेबांचा हा संस्कार आमच्या परिवारावर आहे आणि म्हणून त्यांच्या आशीर्वादाने संजीवनी युवा प्रतिष्ठानच्या माध्यमातून विवेक यांच्या मार्गदर्शनाखाली त्यांचे सर्व युवा प्रतिष्ठानचे कार्यकर्ते आणि संजीवनी उद्योग समूहाचे सर्व कार्यवाह कर्मचारी सर्व सुरक्षा रक्षक इथं उपस्थित आहेत सगळे जण घरच्या लग्नासारखं डोळ्यात तेल घालून या लग्नासाठी काम करत असतात म्हणून खऱ्या अर्थाने एवढे मोठे हे जे काही भागवत सप्ताह असेल किंवा सामुदायिक विवाह सोहळा असेल किंवा कधीतरी कोपरगाव शहरावर काही पुराचं संकट असेल काही कुठलाही संकट येऊ हो। संजीवनीची माननीय बीपी दरांच्या माध्यमातून संजीवनीची डिझास्टर यंत्रणा जी आहे ही जी आपत्कालीन व्यवस्था आहे ती काम करत असते म्हणून हे वेगळे पण कायम आम्ही जपलेलं आहे आणि आजच्या या काळामध्ये धकाधकीच्या जीवनामध्ये जी विवाह सोहळा आणि त्याच्यासाठी होणारी धावपळ आणि त्याच्यासाठी मनुष्यबळ आर्थिक व्यवस्थापन हे सगळं काही अतिशय अशक्य आहे आणि म्हणून ती जी होणारी तारांबळ आहे ती कशी मिटवता येईल यासाठी हा सोहळा इथं आयोजित केलेला आहे आणि ही काळाची गरज आहे या महागाईच्या काळात आपण सगळे आज एकत्र आलो आणि घरच्या लग्नासारखे सगळे अगदी तिच्या समोर नाचत होते मी तर कौतुक करते आमच्या आम्ही तर मी त्यांना नाचता पाहिलं नाही विवेक वयात आम्ही सगळे परिवारातले आणि आमचे युवक कार्यकर्ते आज वधू आणि वरांसाठी या विवाह सोहळ्यात घरचा सोहळा म्हणून सहभाग नोंदवला आणि हाच सर्व गोळे साहेबांचा वारसा विचारांचा आमचा परिवार पुढे घेऊन जात आहे आणि या विवाह सोहळ्यात अगदी वधू वरांचे पोषक पोशाख असतील पोशा मुंबई सूत्र जोडले अगदी संसार साहित्य सगळं कसं व्यवस्थित सुस्थिती अगदी पार अगदी फेटे बांधण्यापासूनच्या व्यवस्था आणि मिरवणूक काढण्यापासूनच्या सगळ्या व्यवस्थेमध्ये कुठेही कमी पडू नये याची लक्षता आमचं युवा प्रतिष्ठान युवक कार्यकर्ते सगळा संजीवन उद्योग समोर घेतं म्हणून मी खऱ्या अर्थाने आमचा परिवार ही धाडस करत म्हणून विशेषतः सर्व जे कार्यवाहक आहे सगळ्यांचे मी मनापासून आमच्या परिवाराच्या वतीने खूप खूप आभार मानते आणि या इथे जे काही गुरुवार आज विवाहबद्ध होत आहे त्यांचं भावी आयुष्य सुखाचं समाधानाचं जावं जीवनात काही संकट पेरण्याची पर... ताकद त्यांना परमेश्वर देव अशी मी परमेश्वराकडे प्रार्थना करते आणि त्यांच्या वैवाहिक जीवनामध्ये त्यांची जे काही स्वप्न असतील ते सुद्धा परमेश्वर पूर्ण करो अशी मी परमेश्वराकडे प्रार्थना करते आपल्या आपलं वैवाहिक जीवन चांगलं संसारिक संसार सुखाचा हो आरोग्य चांगलं लाभो सर्वार्थाने आपली गुरुवारांची उन्नती हो आणि म्हणून आपल्या या सुखी संसारासाठी उज्ज्वल भविष्यासाठी यशस्वी जीवनासाठी मी आमच्या कोल्हे परिवाराच्या वतीने आणि संजीवनी उद्योग समूहाच्या वतीने मी मनपूर्वक शुभेच्छा देते शुभाशीर्वाद देते धन्यवाद <laughs> संजीवनी युवा प्रतिष्ठान स्वर्गीय शंकरावजी कोल्हे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली त्यांच्या प्रेरणेतून <laughs> आम्ही बारा जानेवारी ला चालू केलं बघता बघता नऊ वर्ष झाले राष्ट्रीय युवा दिनी हे चालू झालेलं आमचं युवा प्रतिष्ठान गेल्या नऊ वर्षामध्ये अनेक सामाजिक सांस्कृतिक कार्यक्रम या ठिकाणी घेत आलेलो आहे त्यामध्ये अगदी चिपळून कोल्हापूरमध्ये झालेल्या पूरग्रस्तांना त्या ठिकाणी जाऊन मदत करणं करोना काळातील कोविड डेडिकेटेड हेल्थ केअर सेंटर उघडणं फिरता दवाखाना उघडणं दरवर्षी वृक्षारोपण करणं इतर शिवजयंतीचे कार्यक्रम असतील किंवा इतरही सगळ्याच महापुरुषांच्या जयंती उत्साहात साजरा करणं या ठिकाणी एक राखी जवानांसाठी सारखा स्तुत्य उपक्रम आमच्या युवासेवकांनी करून दरवर्षी जवळपास पंधरा ते वीस हजारपर्यंत राखी आपण सैन्यासाठी त्या ठिकाणी सीमेवर तैनात असलेल्या सैनिकांसाठी आपण पाठवतो दरवर्षी चोवीस तास अँब्युलन्सची सेवा रायगडावर जाऊन त्या ठिकाणी स्वच्छता अभियान असेल किंवा सर्व सामुदायिक युवा सोहळा असेल खरं तर उद्देश एकच की एक आदर्श युवक आपल्या समाजामध्ये घडला पाहिजे आणि मी तर भाग्य समजतो सगळ्या नव दाम्प्यंतच की एवढ्या सगळे संत मानत आपल्याला त्यांच्या वाणीतून उपस्थितीतून आपल्याला या ठिकाणी शुभाशीर्वाद देत आहे यासाठी ज्या ज्या युवासेवकांनी मेहनत घेतली मी त्या सगळ्यांचे आभार व्यक्त करतो उपस्थित असलेल्या सगळ्या वधू वरांना शुभेच्छा देतो येणारा वैवाहिक जीवन सुख समृद्धी भरभराटी आरोग्यदयान आणि आनंदमय जाऊ एवढीच परमेश्वर ज्यांनी प्रार्थना करतो आणि त्यांचा धन्यवाद म्हणून आलो आहे मी जर डेकोरेटरचं काम आहे माझं पण असं म्हणतात की युवा सोहळ्यात आज आपल्या संजीवनी युवा प्रतिष्ठाने या सोहळ्यामध्ये असं लोकं म्हणतात की गरीब लोकच लग्न करतात पण मला हे दाखवून द्यायचं होतं की सर्वजण सर सर्व धर्मीय विवेक जो पुढाकार घेतला आहे हातभार लावला आहे त्यासाठी हातभार लावा किंवा सोहळ्यांमध्ये जो अनावश्यक खर्च होतो तो मी इकडं वाचून दुसरीकडं काहीतरी सामाजिक कार्य करण्यासाठी वापरल यासाठी मी जर युवा केलं आहे त्यांच्या <laughs> संधी विवाह प्रतिष्ठानमध्ये या सामाजिक युवा सोहळ्यामध्ये आमचा तो आजचा कार्यक्रम झाला फार खूप छान पद्धतीने तो कार्यक्रम त्यांनी सादर झाला पुढे काम होता असे त्यांच्या हातून घडत राहावे अशीच आमची इच्छा आहे आम्हाला आमचं भाग्य चांगलं होतं म्हणून आम्हाला इथे विवाह करण्यास संधी मिळाली आणि अतिशय सुंदर पद्धतीने आमचा विवाह पार पडला विवेकिताला बोले सार्वत धार्मिक विवाह ठेवल्याबद्दल आम्ही इथं आम्हाला येण्याचा आनंद घेतला व आम्हाला चांगल्या पद्धतीने विवाह झाला दरवर्षी त्यांनी असा असाच कार्यक्रम करावा एवढीच इच्छि